सर्व दत्तभक्तांना आणि स्वामी भक्तांना माझा नमस्कार. शत्रू नकळतपणे तयार होणारा आणि आपल्या आयुष्यात अडथळा आणणारा असा प्राणी. आता शत्रू का तयार होतात आणि मुख्य म्हणजे शत्रू किंवा विरोधक कसा ओळखायचा ते आज तुम्हाला मी सांगतो. आणि त्याचबरोबर एक महत्त्वाचा कार्यक्रम कसा करायचा, शत्रूचा करेक्ट कार्यक्रम कसा करायचा हे देखील तुम्हाला मी आज सांगतो. आपल्या जवळची माणसं शत्रू कशी होतात किंवा आपलीच माणसं आपल्यावर का जळतात? जीवनाचं एक कडवट वास्तव असं आहे, बऱ्याच वेळा बाहेरचे शत्रू आपल्याला इतकं नुकसान करत नाहीत की जितकं आपल्या जवळची लोकं आपली फसवणूक करतात किंवा आपल्यावर जळतात आणि त्यांच्या ह्या कृत्यामुळं आपल्याला फार दुःख होतं आणि वाईट दिवस भोगायला येतात. आता हे असं का होतं? बघा, ज्या लोकांवर आपला विश्वास असतो त्यांच्याकडून होणारी जखम ही आपल्या मनाला कुठंतरी खोलवर लागते. आता विरोधक आहे तो तर प्रामाणिकपणे जळण्याचं काम करतो. तो जेव्हा आपल्या पाठीवर वार करतो तेव्हा त्याच्या वेदना सहन करण्याच्या पलीकडच्या असतात. आपल्याला कधीकधी असं वाटतं की कोणतरी जवळचं आपल्याला दुखवतंय किंवा आपल्याला काहीतरी आपल्यासोबत वाईट होतंय, तेव्हा समजून जा की त्या नियतीनं किंवा त्या कुळस्वामीनं, त्या ग्रामदेवतेनं आपल्याला कुठल्या तरी संकटाची पूर्वसूचना दिलेली असते. विरोधक का तयार होतात आणि विरोधक आपल्या का मागे लागतात? तर बघा, विरोधक तुमच्या मागं लागण्याचं मूळ कारण म्हणजे तुमच्या यशाची, तुमच्या आनंदाची आणि तुमच्या आत्मविश्वासाची, तुमच्या प्रगतीची त्यांना चीड असते. बहुतेकदा लोक जळतात कारण ती लोक त्यांच्या आयुष्यात कुठेतरी कमी पडतात, त्यांचं आयुष्य अडकलेलं असतं, त्यांना यश मिळत नाही, त्यांची प्रगती होत नाही. आणि मग तुम्ही जेव्हा यश मिळवता, तुम्ही जेव्हा त्यांच्या नजरेमध्ये प्रगती करत असता तेव्हा कुठेतरी त्यांना ते खटकतं आणि त्यांचं आयुष्य, त्यांचं जे सर्वस्व असतं ते बेचैन होतं. आपण काहीतरी वेगळं, काहीतरी चांगलं करत असतो आणि म्हणूनच आपल्यावर जळणाऱ्या लोकांच्या मनात एक असुरक्षितता निर्माण होते. जर तुम्ही प्रगती करत असाल, जर तुम्हाला नोकरी धंद्यात यश मिळत असेल तर तुमच्यावर जळणाऱ्या लोकांच्या मनात कुठंतरी कपटीपणाची भावना, कुठंतरी असुरक्षितता तिथं तयार होत असते.
कारण लोकांचं जळणं एक गोष्ट तिथं दाखवतं की तुम्ही बरोबर मार्गावर आहात आणि तुम्ही बरोबर प्रगती करताय. आणि त्यामुळंच त्यांच्या ह्या जळण्यावर राग न करता, चिडचिड न करता, जसं तुम्ही प्रगती करताय, जे तुम्ही काम करताय त्याच प्रकारे पुढं वाटचाल करत राहा. शांतपणे तुम्ही तुमचं काम करत राहा. तुम्हाला कधी कधी असं जाणवेल की काही लोक तुमच्या तोंडावर फार स्तुती करतात, पण तुमच्या गैरहजेरीमध्ये ते तुमच्याबाबत पसरवत असतात. म्हणून त्यांच्या ह्या वागणुकीला लगेच रिॲक्ट होऊ नका, काहीही प्रतिक्रिया देऊ नका. जे चाललंय ते शांतपणे ऐकत राहा आणि तुमचं काम करत राहा. ही अनुभवातनं समजणारी गोष्ट आहे. कधी कधी आपल्याला वाईट वाटतं की अरे, ह्याचं जर मी काही वाईट केलं नसेल मग तो माझ्यावर का जळतोय? आणि ह्याच त्रासातनं हे जेव्हा असं घडतं त्यावेळेला राग येणं साहजिकच आहे. मग आपल्या पण तोंडातून काही असे शब्द निघतात की ज्याच्यामुळं तो विरोधक अजून तीव्रतेने तुमच्या मागं लागतो. आणि हा जो विरोधक आहे तो वार करताना कधी समोरून तलवारीनं वार करणार नाही, तो तुमच्या समोर हसऱ्या चेहऱ्यानेच बोलणार. शत्रू कसा ओळखायचा हे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो बघा. तुमच्या प्रगतीमुळं, तुमच्या यशामुळं ज्यांना त्रास होतो अशी लोकं तुमच्या आनंदात कधीही सहभागी होत नाहीत. तुम्हाला जर काही पुरस्कार मिळणार असेल तर अशा वेळेला ते तिथून निघून जाणं पसंत करतात. आता दुसरा संकेत असा की काही माणसं तुमचं मन तोडत असतील किंवा तुम्ही जर तुमचं मत मांडलं तर अशा वेळेला ती तुम्हाला रॉंग प्रूव्ह करतील, तुम्हाला खोटं सिद्ध करतील, खोटं ठरवतील किंवा तुमच्या मनात बाबा रे ही गोष्ट वाईट आहे, ही गोष्ट कधीही करू नको अशी भावना जेव्हा पसरवतात तेव्हा ते विरोधक जास्त खतरनाक असतात. तिसरा संकेत, जे लोक तुमच्या समोर वेगळं बोलतात आणि तुमच्या मागं वेगळं बोलतात तर हे देखील विरोधक फार वाईट असतात. आणि शत्रू तोच असतो जो तुमच्या दुःखाचा तमाशा करतो, म्हणजे तुमच्या दुःखावर हसतो आणि तो इतरांना तुमच्या विरोधात सगळं काही सांगतो. अशा विरोधकांपासून, अशा शत्रूंपासून कसं वाचायचं हे तुम्हाला आज मी सांगतो. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची जी वाचा आहे त्या वाचेवर कंट्रोल करा. मला माहीत आहे की विरोधकांच्या या वागणुकीला सामोरं जाणं साधी सोपी गोष्ट नाही, पण जर शत्रूचा पूर्ण करेक्ट कार्यक्रम करायचा असेल तर तुम्हाला सगळं काही शांततेतच घ्यावं लागेल.
त्याला काय करायचं ते करू दे, आपण सुद्धा त्याच्यावर असा वार करायचा की तो एका वारात गार झाला पाहिजे. लक्षात घ्या, परिस्थिती कितीही गंभीर असली तरी आपण तितक्याच ताकदीनं त्याच्यावर वार करायचा असतो. निरीक्षण करा की तो कशा प्रकारे वागतोय, काय करतोय आणि त्याला शब्दानं उत्तर देण्यापेक्षा तुम्ही जर वागणूक शांत ठेवलीत तर त्याला त्याचा जास्त फटका बसतो, एवढं लक्षात घ्या. जेव्हा विरोधक ओळखीतला असतो किंवा विरोधकाचं नाव उघड होतं, अशा वेळेला त्या विरोधकाबरोबर बोलणं कधीही टाकू नका. त्याचं निरीक्षण करा. ज्या वेळेला महत्त्वाचं असेल त्या वेळेला त्या विरोधकाशी बोला, कारण त्याच्या बोलण्यातून तो किती जळतोय किंवा तो किती वाईट विचार करतोय हे तुम्हाला कळून जाईल. त्याचं निरीक्षण करा, त्याच्या प्रत्येक चुकीला लक्षात ठेवा, तो काय पाऊल टाकतोय हे शांत डोक्यानं तुम्ही बघत राहा. काही वेळेला विरोधक जीवावर उठतात, मग अशा जीवावर उठणाऱ्या विरोधकांना पूर्णपणे कसं मार्गातनं काढायचं ते आता मी तुम्हाला सांगतो. इंद्रजाल विद्या तुमच्यापैकी काही लोकांनी ऐकली असेल, ऐकली नसेल तर आज सांगतो. एखाद्या विरोधकाला म्हणजेच एखाद्या शत्रूला जर मारायचे असेल तर त्याला इंद्रजाल विद्येने आपण पूर्णपणे थांबवू शकतो, म्हणजे त्या विरोधकाला मार्गातनं बाजूला करू शकतो. कारण त्रास देणाऱ्या विरोधकाला आपल्या मार्गातनं बाजूला करणं ह्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. पण शांत डोक्यानं तुमच्या मनातली ही जी काही काम करण्याची जी तुम्ही जे काही मनात ठरवताय, म्हणजेच तुमच्या मनात जे काही करण्याचं ठरवलंय ते कुणासमोरही उघड होऊ न देता हा कार्यक्रम तुम्हाला करायचा आहे. या इंद्रजाल शत्रू मारण मंत्राचा वापर करून तुम्ही तुमच्या शत्रूला पूर्णपणे मार्गातनं बाजूला करू शकता. पण त्यासाठी तुमच्या गुरूंची आणि तुमच्या ग्रामदेवतेची साथ तुम्हाला हवी आहे, एवढं लक्षात घ्या. ह्या आणि इतर पुढे घेऊन येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी त्रासातून बाहेर कसं पडायचं ह्या सगळ्या विद्या तुम्हाला सांगत जाईन. पण तुमच्या गुरूंवर श्रद्धा ठेवून जर तुम्ही हा कार्यक्रम केलात तर तुम्हाला नक्कीच त्यात यश मिळेल. या मंत्राचा वापर करण्यापूर्वी मंत्र तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी देतोय, व्हिडिओला पॉज करा किंवा व्हिडिओला पूर्ण बघितल्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला व्हॉट्सअपच्या चॅनलची लिंक आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला तो मंत्र दिसेल. तो मंत्र व्यवस्थित PDF print काढा किंवा त्याला फोटो काढून ठेवा.
पांढऱ्या कागदावर लाल पेनानं तुमच्या विरोधकाचं नाव 3 वेळा लिहा आणि त्यात 7 लसणाच्या पाकळ्या त्या टाकायच्या आहेत आणि ते चांगलं गुंडाळून घ्या. लक्षात घ्या, पांढऱ्या कागदावर 3 वेळा लाल शाईच्या पेनानं विरोधकाचं नाव, एकाच विरोधकाचं 3 वेळा लाल शाईच्या पेनाने नाव काढायचं आहे, लिहायचं आहे आणि त्याच्यामध्ये 7 लसूणच्या पाकळ्या टाकायच्या आणि तो कागद गुंडाळायचा. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला जो मंत्र मी दिलाय आणि स्क्रीनवर पण मी तुम्हाला मंत्र देतो, त्या मंत्राचा तुम्ही 121 वेळा जप करायचा. आंघोळ करून पूर्वेला तोंड करून शांत चित्तानं देव्हाऱ्यात बत्ती लावून हे सगळं कार्यक्रम करायला सुरुवात करायचं. 101 वेळा मंत्र पूर्ण झाल्यानंतर तो जो कागद आहे तो कागद माचीसच्या काडीनं जाळून टाकायचा आणि त्या कागदाची जी राख आहे ती राख त्या शत्रूच्या घरासमोर फेकून द्या. जर हा मंत्र तुम्ही पूर्ण मन लावून जपलात आणि तुम्ही हा उपाय कुणाजवळही न बोलता जर केलात, काही दिवसातच तुमच्या शत्रूची बातमी तुमच्या कानावर येईल. जर हा कार्यक्रम तुम्हाला कळाला नसेल तर हा व्हिडिओ पहिल्यापासून पुन्हा ऐका. तुमच्या बऱ्याच प्रतिक्रिया असतात, तुमचे बरेच प्रश्न असतात, तुम्ही ज्या त्रासातून जाताय तो त्रास मला जाणवतो. तुमच्या कमेंट वाचत असताना तुमच्या दुःखाची मला जाणीव होते. तुम्ही ज्या परिस्थितीतनं जाताय ते खरंच मला वाईट वाटतं आणि म्हणूनच त्या शत्रूंना कुठेतरी थांबवायचं आहे, म्हणून आज हा मार्ग मी तुम्हाला सांगितला. तुमच्या गुरूंची मदत घेऊन, तुमच्या गुरूंची साथ घेऊनच ह्या मार्गावर पुढे वाटचाल करायची. महत्त्वाचा दिवस असं काही नाही, कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही हे करू शकता. सकाळी करा, संध्याकाळी करा, पण संध्याकाळी तिन्ही सांजेनंतर शक्यतो करू नका. अमावस्येला किंवा पौर्णिमेला केलं तरी चालेल, पण हातामध्ये रक्षा धागा बांधूनच करा, तो अभिमंत्रित करा. तुमच्या कुळस्वामीला तो धागा तिथं लावा. 7 दिवस त्याच्या अगोदर तुम्ही तो जप करा, सिद्ध करा आणि त्याच्यानंतरच तुम्ही तो धागा हातात बांधून कार्यक्रमाला वाटचाल करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जो तुम्हाला मार्ग सांगितला तो मार्ग जर तुम्हाला समजला असेल, योग्य वाटत असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त साधकांपर्यंत शेअर करा. ज्यांना त्रास होतोय अशा प्रत्येक लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचायलाच हवा आणि हा व्हिडिओ पोहोचवण्याची जबाबदारी मी तुमच्यावर सोपवतो.
माझा ईमेल ॲड्रेस तुम्हाला आपल्या चॅनलच्या अबाउटमध्ये मिळून जाईल. मी स्क्रीनवर पण दाखवतो आणि तुम्ही मला कमेंटमध्ये सुद्धा प्रश्न विचारू शकता. मी तुमच्या कमेंटच्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच देईन. आता आज्ञा करा, हा चॅनेल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. आता आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.